पाय दुखणं म्हटलं की त्याच्यामध्ये पिंढऱ्या किंवा पोटऱ्या दुखणं असेल, टाच दुखणं आहे, पायाचा घोटा किंवा नडगी दुखणं असेल, मांड्या दुखणं असेल किंवा गुडघे दुखणं असेल, म्हणजे कमरेच्या खालचा कुठलाही भाग जेव्हा दुखतो तेव्हा आपल्याला जास्त ते असह्य व्हायला लागतं. चालणं मुश्किल होतं, उभारणं मुश्किल होतं, कुठलंही काम करणं मुश्किल होतं. खरं तर पाय म्हणजे आपल्या शरीराचा पाया आहे, ज्याच्या जोरावरती आपल्या शरीराचा डोलारा उभा राहतो, ज्याच्या जोरावरती आपण सगळी कामं करू शकतो. एकूणच आपलं दैनंदिन जीवन पायांच्या मुळंच आपण व्यवस्थित जगू शकतो. आणि जर समजा ह्या पायाला वेदना होत असतील कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, कुठल्या ना कुठल्या ठिकाणी, तर ते आपल्याला त्रासदायक ठरतं. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाय दुखण्याची नेमकी कारणं कुठली असतात ज्याच्यामुळं पायदुखी होते. बऱ्याचदा आपण ह्या पायदुखीसाठी वेगवेगळी औषध गोळ्या घेतो, मलम लावतो, अजून काय काय करतो, कुठले हे डॉक्टर ते डॉक्टर करतो, पण कायमस्वरूपी काय त्याला आराम आपल्याला मिळत नाही. जोपर्यंत औषध गोळी आहे तोपर्यंतच आपल्याला आराम वाटतो आणि त्यानंतर मग परत पायदुखी सुरू होते आणि एकूणच आपली पायदुखी आपल्याला आयुष्यभरासाठी त्रासदायक ठरते. मित्र हो, नक्कीच या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. त्याआधी छोटीशी विनंती असेल, जर health Marathi doctor Hukire S V या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मग पाहूया. सगळ्यात सुरुवातीला पाहूया पाय दुखण्याची नेमकी महत्त्वाची कारणं कुठली असतात. जर तुम्ही कारणं समजून घेतली आणि ती दूर केली, त्याच्यासोबत काही घरगुती उपाय केले तर तुमची पायदुखी थांबेल. बऱ्याचदा आपण कारण समजून घेत नाही, फक्त उपचार करत बसतो, गोळ्या खात बसतो आणि जे कारण आहे पायदुखीचं ते दूरच करत नाही. त्यामुळं कायमस्वरूपी मुळातून आपली पायदुखी नष्ट होत नाही, बरी होत नाही. त्यामुळे ही कारणं नीट लक्ष देऊन ऐका आणि ती दूर करण्यासाठी प्रयत्न करा. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे शरीरामध्ये वात प्रकृती जास्त वाढणं. जेव्हा जेव्हा शरीरामध्ये कुठं वेदना होतात तेव्हा त्याचा अर्थ असतो की वातदोष निर्माण झालाय. आता वातदोष निर्माण का बरं होतो, तर शरीर शुष्क होणं, शरीरामध्ये कोरडेपणा होणं, शरीर रुक्ष पडणं, शरीरामधले पाण्याचं प्रमाण कमी होणं आणि त्याचा परिणाम म्हणून वात निर्माण होतो आणि त्या ठिकाणी वेदना निर्माण व्हायला लागते. वात निर्माण होण्याचं महत्त्वाचं कारण काय, तर कोरडा आहार घेणं. कोरडा आहार म्हणजे कुठला, तर बेकरीचे प्रोडक्ट असतील, जंक फूड असेल, फास्ट फूड असेल, तळलेले, जास्तीचे साखर असलेले, जास्तीचे मिठाचे, नमकीन असलेले किंवा सोडायुक्त पदार्थाचा वापर जर तुम्ही जास्त करत असाल तर तुमच्या शरीरामध्ये वात वाढते, तुमचा रुक्षपणा वाढतो, कोरडेपणा वाढतो, परिणामी तुम्हाला वेदना व्हायला लागतात. कारण हे सगळे पदार्थ शरीरातलं पाणी शोषून घेण्यासाठी जबाबदार ठरतात. त्यामुळं शरीराच्या प्रत्येक पेशींच्या मध्ये असणारं जे महत्त्वाचं पाणी आहे ते कमी होतं, परिणामी तिथं वातदोष निर्माण होतो. नंबर दुसरं, अति जास्त प्रमाणामध्ये व्यायाम करणं किंवा अति जास्त शारीरिक कष्ट करणं, दिवसभर शेतामध्ये काम करणं, वाकणीचं काम करणं, एक ठिकाणी बसून काम करणं, उभा राहून काम करणं, जास्तीचा प्रवास करणं, लांबचा प्रवास नियमितपणे दररोज कुठल्या ना कुठल्या कारणासाठी करणं असेल किंवा शिवणकाम असेल किंवा गवंड्याच्या हाताखाली बरेच जण काम करतात कन्स्ट्रक्शनमध्ये, अशा लोकांना वातीचा त्रास किंवा या दुखीचा त्रास जास्त जाणवतो. नंबर तिसरं कारण आहे पोट व्यवस्थित न साफ होणं. पोट व्यवस्थित नाही साफ झालं तर पोटाचा कोटा तसाच शिल्लक राहतो, तिथं गॅस तयार होतो, अपचन होतं, बद्धकोष्ठता निर्माण होते, त्यामुळे वात वाढते आणि ह्या वेदना नक्कीच पायाच्या वरती परावर्तित होतात आणि आपल्या पायाला गोळे यायला लागतात, पाय दुखायला लागतात. नंबर चौथं, पाळीच्या समस्या जर असतील, पाळीमध्ये जास्त एखाद्या व्यक्ती स्त्रीला जास्त त्रास होत असेल तर अशा वेळी देखील पायदुखीची समस्या वाढते. यासोबतच या पाळीच्या दरम्यान हॉर्मोनल चेंजेस आपल्या शरीरामध्ये होत असतात, त्याचा परिणाम म्हणून देखील पायदुखी होऊ शकते, मांसपेशींचं दुखणं वाढू शकतं. नंबर पाच, एक ठिकाणी जास्त वेळ बसून करणं. बरेच जण दिवसभर एक ठिकाणी पाच सहा तास बसून राहतात, खुर्चीवर बसून राहतात. खरं तर खुर्चीवर जेव्हा आपण पाय लोंबकळत बसून जास्त वेळ काम करतो त्यावेळेस ते अतिशय धोकादायक आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही उभा राहता किंवा पाय लोंबकळत ठेवता तेव्हा पायाकडचा जो सर्क्युलेशन आहे, रक्ताभिसरण आहे ते बिघडून जातं. त्यासोबतच पायाच्या मांसपेशी आखडून जातात, त्या कडक होतात, टणक होतात आणि परिणामी तिथं वेदना सुरू होतात. नंबर सहा, जास्तीचं वजन असणं, लठ्ठपणा. जर उंचीपेक्षा प्रमाणापेक्षा जास्त तुमचं वजन असेल तर त्याचा परिणाम म्हणून देखील पायदुखी जास्त होते, कारण संपूर्ण बॉडीचं वजन जे आहे वाढलेलं ते पायाला सहन करावं लागतं. परिणामी पायावर जास्तीचा ताण येऊन, गुडघ्यावर जास्तीचा ताण येऊन ते दुखायला लागतात. आणि म्हणूनच हे वजन जर तुम्हाला नियंत्रित करायचं असेल तर त्यासाठी देखील आपण चॅनलवरती व्हिडिओ बनवला होता, कुठलाही व्यायाम न करता वजन कसं कमी करावं. तो बऱ्याच जणांनी खूप चांगल्या प्रकारे त्याला रिस्पॉन्स दिला, कॉमेंट्स केल्या, खूप लोकांना तो आवडला. आपण देखील तो व्हिडिओ आवर्जून पहा. नंबर सात, दररोज जास्तीचा जास्त वेळ प्रवास करणं, लांबचा प्रवास करणं. काही जणांचा व्यवसाय दुसऱ्या दुसऱ्या गावाला, नोकरी दुसऱ्या गावाला असते, मग अशा वेळी त्यांना रोजचा प्रवास करणं गरजेचंच असतं. तर हे देखील एक कारण आहे पायदुखीचं, कारण जास्त वेळ तुम्हाला बसावं लागतं पाय लोंबकळत ठेवून, त्यामुळं पायाकडचं रक्ताभिसरण बिघडतं आणि पायदुखी सुरू होते. नंबर आठ, जास्तीचं जागरण करणं, उशिरा झोपणं, उशिरा उठणं. हल्ली खूप लोकांच्यामध्ये हे दिसून येतं, रात्रभर मोबाईल बघणं किंवा काही लोकांना कामाच्या निमित्तानं जागावं लागतं आणि संध्या सकाळी ते लोक उशिरा उठतात, म्हणजे एकूणच झोपेचं चक्र बिघडतं. परिणामी शरीराला, मनाला पुरेसा आराम मिळत नाही, सगळ्या पेशी थकून जातात दिवसभराच्या कामामुळं आणि त्यातल्या त्यात रात्री झोप मिळत नसेल, शे पेशींना आराम मिळत नसेल तर पायदुखी सुरू होते. नंबर नऊ, चुकीच्या पद्धतीनं व्यायाम करणं. बरेच जण व्यायाम करतात पण चुकीच्या पद्धतीनं व्यायाम करतात.
आणि तो व्यायाम चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे पायदुखी होते. बरेच जण चालण्याचा व्यायाम चांगला असतो म्हणून करतात, पण चालण्याची पद्धत चुकीची असते म्हणून त्यांना पायदुखी होते. या चालण्याच्या व्यायामाबद्दल सुद्धा आपण खूप चांगल्या प्रकारचा व्हिडिओ बनवला होता, त्याला देखील तुम्ही चांगला रिस्पॉन्स बघितला. जर बघितला नसेल तर तो आवर्जून चॅनलवर जाऊन पहा. चालण्याची पद्धत कशी हवी, किती पाल किती चालावं, किती अंतर चालावं, किती वेळ चालावं, कोणी किती चालावं, ही सगळी माहिती त्याच्यामध्ये सांगितली. नंबर दहा, सगळ्यात महत्त्वाचं, दिवसभरामध्ये चालताना पायामध्ये चुकीच्या पद्धतीची चप्पल किंवा चुकीचे शूज असणं. कारण बरेच जण याच्याकडे दुर्लक्ष करतात. काहीतरी दिवसभर आपण कठीण पृष्ठभागावर चालत असतो, घरामध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा रोडवर चालत असेल, कुठेही मऊ पृष्ठभाग आपल्याला ना मिळत नाही, माती नसते किंवा अजून कुठल्या गवतावर आपण चालत नाही, त्यामुळं पायाच्या मांसपेशी, पिंढरीच्या, मांडीच्या मांसपेशी ह्या आखडून जातात, त्यांना वेदना होतात, त्यांना व्यवस्थित असा कम्फर्ट मिळत नाही. यातून जर तुम्ही जर समजा कडक चप्पल घालत असाल, कडक सोल असणारी चप्पल घालत असाल, तुम्हाला कम्फर्ट नसणारी चप्पल बूट घालत असाल तर तुमची पायदुखी जास्त वाढू शकते. त्यामुळं तुम्ही बूट किंवा शूज कुठले घालता हे देखील महत्त्वाचं आहे. ते चुकीचं असेल तर त्याच्यामुळे देखील पायदुखी होऊ शकते.